नमस्कार, the Riya's kitchen मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. बघता बघता दहा दिवस कुठं निघून गेले समजलंच नाही. उद्या बाप्पांचं विसर्जन होणार, म्हणून आज आपण बाप्पांना नैवेद्यासाठी थाळी बनवणार आहोत कांदा लसूण न वापरता. चला मग वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ पाहण्यापूर्वी जर तुम्ही रे-, रियाज किचनला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. सर्वात आधी आपण छोले शिजायला लावून घेऊ. मी तर छोल्यांना आठ तास भिजवलेले आहेत, तुम्ही ओव्हरनाईट पण भिजवलं तरी चालेल. मी तर थोडी चिमूटभर हळद, अर्धा स्पून तेल आणि थोडं नमक. आता आपण छोले शिजायला लावून देऊया. इथं आता आपण छोले मसाला भाजून घेऊया. इथं मी खडे मसाले घेतलेले, धने, जिरे, चक्री फूल, दालचिनी, लवंग, मिरी आणि थोडे जिरे घेतलेले आहे. मसाल्यांना अगदी दोन ते तीन मिनिट चांगलं खमंग भाजून घ्यायचे लो फ्लेमला. आपले मसाले गार होतात तोपर्यंत इथं आता आपण ग्रेव्ही पण बनवून घेऊया. इथं प्युरी बनवायची टोमॅटोची. इथं आपण कांदा लसूणचा अजिबात वापर नाही करणार आहोत. मी इथं मोठ्या आकाराचे दोन टोमॅटो सॉफ्ट होते तोपर्यंत व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. थोडं मगजबी आणि पाच ते सहा काजू व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत आणि गॅस बंद करून दिलेला आहे. तो गार होतं तोपर्यंत आपण आता इथं जे खडे मसाले भाजलेले होते त्यांचं पावडर करून घेऊया. आपले टोमॅटो वगैरे पण छान पद्धतीने गार झालेले आहेत, त्यांची आता आपण प्युरी करून घेऊ. इथं प्युरी करून झालेली आहे. आता आपण छोले पण शिजून झालेले आहेत, भाजी बनवून घेऊया. इथं मी तेल, राई, जिरे, दोन हिरवी मिरची आणि आपली जी मिक्सरला टोमॅटोची प्युरी केलेली आहे ती ॲड करून घेतलेली आहे. व्यवस्थित परतून घ्यायची. हे जेव्हा आपण तेल सुटेपर्यंत परततो तेव्हा थोडं तेल शिंतडे उडतात, वरून थोडं झाकण ठेवलं तर गॅस वगैरे खराब होत नाही याच्याने. आता आपण याच्यात लाल तिखट, हळद आणि छोले मसाला ॲड करून मिनिटभर तेल सुटे तोपर्यंत परतून घेऊया. इथं छान पद्धतीने तेल सुटून गेलेलं आहे मसाल्यांना. आता आपण शिजलेले छोले ॲड करूया. छोले किती छान पद्धतीने शिजलेले आहेत बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये.
तुम्हाला केवढी ग्रेव्ही हाय लागेल त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. मी इथं जेवढं शिजायला पाणी टाकलेलं होतं तेवढंच वापर केलेला आहे. आता आपण डाळ भातचा कुकर लावून घेऊया. भरपूर जण म्हणतात की आमच्याकडे कुकरचे डबे नाही राहिले तर कोणत्या पद्धतीने आम्ही एकाच कुकरमध्ये भात आणि डाळ शिजवायची. त्यांच्यासाठी मी हा उपाय शोधलेला आहे की खास जेणेकरून सर्वजण एकाच कुकरमध्ये डाळ आणि भात दोघं लावू शकतात. मी डाळ शिजताना इथं टोमॅटो, मिरची, थोडं तेल आणि हळद आणि नमक वापर केलेला आहे. आणि भात कंपल्सरी सर्व जसे लावतात तसंच मी पण लावलेला आहे. इथं आपली छोलेची भाजी झालेली, त्याच्यात कोथिंबीर चॉप करून टाकलेली, बघू शकता तुम्ही. भाजीला थिकनेस खूप छान पद्धतीने आलेला आहे. आपण याच्यात कांदा पण आणि लसूण पणचा अजिबात वापर नाही केलेला आहे. इथे आता आपण दुसरी भाजीची तयारी करून घेऊया. इथं मी फ्लावर आणि बटाटे छान पद्धतीने कट करून पाण्यात धुवून घेतलेले आहेत आणि यांना आपल्याला पाच ते सात मिनिटात तेलमध्ये वाफ काढून घ्यायची आहे. छान पद्धतीने वाफ निघालेली आहे. आता आपण इथं राई, जिरे, हिरवी मिरची, टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. ते आता आपण व्यवस्थित परतून घेऊया. ही भाजी बनायला जास्त टाईम वगैरे लागत नाही, खूप लवकर होते. आपले टोमॅटो वगैरे सॉफ्ट झालेले आहेत. आपण जे टोमॅ बटाटे आणि फ्लावर तेलामध्ये परतून घेतलेलं होतं ते ॲड करूया. चवीनुसार नमक आणि हळद व्यवस्थित दोन मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरून झाकण ठेवून दोन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने आपली भाजीला कलर पण आलेला आहे आणि व्यवस्थित शिजलेली पण आहे बटाटे आणि फ्लावर. वरून आता आपण थोडी कोथिंबीर ॲड करूया. इथं आपली फ्लावर बटाट्याची भाजी पण झालेली आहे आणि दुसऱ्या साईडला आपला डाळ पण आणि भात पण झालेला आहे शिजून. आता आपण डाळला तडका लावून घेऊया. इथं मी राई, जिरे, तेल, कढीपत्ता आणि थोडं चिमूटभर लाल तिखट आणि हळदचा वापर केलेला आहे. आणि आपण जी कुकरला शिजवलेली डाळ ॲड केली, बघू शकता तुम्ही खूप छान पद्धतीने आपली डाळ पण झालेली आहे. आता आपण पुरींचं कणिक मळून घेऊया. मी तर कणिक मळताना जिरं, ओवा कशाचाच वापर नाही करत आहे, फक्त थोडं चिमूटभर मीठ वापरलेलं आहे. आणि आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे, कारण की आपण गोळ्याला रेस कणिकला रेस करायला ठेवणार आहे तर सैलसर होऊन जाते. त्यासाठी कधी पण पुरींचं कणिक मळताना घट्टसरच मळायचं आहे. इथं माझं कणिक मळून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि डाळ पण छान झालेली आहे. आता आपण खीर बनवून घेऊया. जो आपण कुकरला भात लावला होता मी तोच थोडा भात मिक्सरला दूध टाकून फिरवून घेतलेला आहे. एका पातेलीमध्ये मी थोडं दू तूप घेतलेलं आहे, तूप चांगलं वितळून झालेलं आहे. आणि आता आपण तो मिक्सरला फिरवलेला भात ॲड करूया. जेवढी तुम्हाला खीर बनवायची त्यानुसार तुम्ही दूध ॲड करू शकता.
मी इथं दूध ॲड करून थोडी सा मी टोटल इथं अर्धा लिटर दुधाचा वापर केलेला आहे खीर खीरसाठी. मी इथं अर्धी वाटी साखर वापरलेली, थोडं केसर दूध आणि थोडे आवडीनुसार ड्रायफ्रूट्स, पाच ते सहा काजून पाच सहा बदाम बारीक चॉप केलेले होते आणि थोडं वेलची पूड ॲड केलेलं आहे. इथं आपली खीर बनवून झालेली आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता आपण बटाटा भजीची तयारी करूया. मी इथं चिमूटभर हळद आणि चिमूटभर नमक आणि थोडं बेसन पीठ घेतलेलं होतं, त्याला व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. अगदी तीन ते चार मिनिट आपण इथं अजिबात सोड्याचा वापर नाही करणार आहोत, तरी पण आपली बटाटा भजी टम्म फुगणार आहे. जे आपलं कणिकला पण रेस झालेली आहे. आता आपण लाटी बनवून घेऊया पुरी लाटण्यासाठी. कणिकला रेस केल्याने पीठ पण छान पद्धतीने सेट होतं आणि पुरी पण खूप टम्म फुगते, अगदी कचोरीसारखी. इथं मी पाच सहा लाट्या बनवून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता आपण पुरी लाटून घेऊया. इथं मी गॅसवरती तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पण छान पद्धतीने गरम झालेलं आहे आणि माझ्या इथं सात आठ पुऱ्या लाटून झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण एक एक करून पापड कुरडई तळून घेऊया. इथं पापड आणि कुरडई तळून झालेलं आहे. आता आपण बटाटा भजी बनवून घेऊया. या भजीमध्ये मी सोड्याचा अजिबात वापर नाही केलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तरी पण खूप छान पद्धतीने आपली बटाटा भजी इथं फुगते, एकदम टम्म पुरीसारखी, बघू शकता तुम्ही. अजिबात सोड्याचा वापर नाही केला आहे, तरी पण खूप छान पद्धतीने आपली बटाटा भजी झालेली आहे. मी इथं जे बाकीचे होते ते बटाटा भजी पण बनवून घेते. आता आपण पुरी पण तळून घेऊया. बघू शकतात आपण रवा वगैरे काही नाही वापरलेलं आहे, तरी पण खूप छान पद्धतीने आपली पुरी टम्म फुगलेली आहे. बघू शकतात आपली दुसरी पुरी पण सेम खूप छान पद्धतीने टम्म फुगलेली आहे.
असेच करून आपण आता सर्व पुऱ्या तळून घेऊया. इथं टोटल माझी पूर्ण प्लेट बनवून झालेली आहे. आपला पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. आता आपण प्लेट बनवून घेऊया. बघू शकतात इथं मी छोल्यांची भाजी, डाळ, फ्लावर, बटाटे, खीर, पापड, कुरडई, पुरी, बटाट्याची भजी, चुरमा लाडू, दोन प्रकारचे स्वीट आहेत, ओरिओ मोदक, तळणीचा मोदक आणि भात. बघू शकतात आपलं बाप्पाचं नैवेद्यासाठी थाळी रेडी आहे. kanda lasun n vaparta दिसायला किती छान दिसते. जर तुम्हाला पण बनवायची असेल तर या पद्धतीने बनवा. अगदी चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात पूर्ण थाळी तयार आहे. बघू शकतात आपली गणपती विसर्जन थाळी इथं तयार आहे. अगदी तुम्ही कमीत कमी टायमामध्ये बनवू शकतात. दिसायला किती सुंदर दिसते. बाप्पा पण बघून खुश होतील एवढी छान पद्धतीने आपली kanda lasun n vaparta गणपती विसर्जन थाळी तयार आहे. व्हिडिओ आवडलाच असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अशाच छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.